माझ्या तमाम मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक S K stone crusher and property dealer Shaikh Sohail Shaikh Rafiq, Bori, taluka Jintur, जिल्हा परभणी. तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबासाठी ही रमजान ईद सुख, समृद्धी आणि भरभराटी घेऊन येवो ही सदिच्छा. रमजान ईदच्या हार्दिक शुभेच्छा. अल्लाह आपणास ईदच्या या शुभ दिवशी सर्व प्रकारचे आनंद, सुख, शांती आणि प्रेम देवो. आपल्या सर्व इच्छा पूर्ण होत. सर्व भारतवासियांना रमजान ईदच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक S K stone crusher and property dealer Shaikh Sohail Shaikh Rafiq, Bori, taluka Jintur, जिल्हा परभणी. यंदाची रमजान ईद तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला सुख, शांती, समृद्धी आणि आनंद घेऊन येवो ही सदिच्छा. रमजान ईदच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बंधुत्वाचा संदेश देऊया, विश्व बंधुत्व वाढीस लावूया. ईद दिनी हीच करुणमणी इच्छा. सर्व मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या हार्दिक शुभेच्छा. ईद मुबारक. सर्व मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक S K stone crusher and property dealer Shaikh Sohail Shaikh Rafiq, Bori, taluka Jintur, जिल्हा परभणी.